शिवम ज्ञानदेव निकम यांनी मावळा ग्रुपतर्फे आयोजित केलेल्या दुर्गास्तव दोन हजार चोवीस जिल्हास्तरीय गडदुर्ग स्पर्धेचे बक्षीस वितरण खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांच्या हस्ते जलमंदिर या ठिकाणी संपन्न झाले. यावेळी प्रतापगड प्राधिकरण समिती सदस्य पंकज चव्हाण व ॲडव्होकेट विनीत पाटील हे उपस्थित होते. या दुर्ग बांधणी स्पर्धेत तब्बल तीनशेहून अधिक स्पर्धकांनी भाग घेतला होता. विजेत्या क्रमांकास राष्ट्रीय पारितोषिक विजेता मावळा हा बोर्ड गेम देऊन सन्मानित करण्यात आले. यासाठी मावळा बोर्ड गेम निर्माते अनिरुद्ध राजदेरकर, शंतनू कुलकर्णी, प्रतीक मोहिते, अतुल पाटोळे यांचे विशेष सहकार्य लाभले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.